मधुर ऑप्टिशियन्स नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स अशोकनगर रोड सातपूर नाशिक मित्रांनो नमस्कार मी योगेश भुगे आणि आपण पाहता सार्थक न्यूज भाजपा एकनाथराव शिंदे यांची शिवसेना आणि त्यानंतर उद्धव ठाकरे यांची शिवसेना या तीनही बातम्या दिल्यानंतर आज आपण नव्या विषयाकडे आलो आहोत आज आपण देत आहोत प्रभाग क्रमांक दहामधील मनसेचे इच्छुक कोण असणार आहे सन दोन हजार बारामध्ये नाशिक महापालिकेमध्ये चाळीस नगरसेवक निवडून आणून ज्या पक्षाने सत्ता स्थापन केली असा मनसे त्यानंतर तीन आमदार शहरामध्ये मनसैनिकांनी निवडून आणले आणि नाशिक शहरामध्ये मनसे हा मोठा पक्ष त्यावेळी ठरला होता मात्र आता या पक्षाला सध्या घरघर लागलेली दिसत आहे नेते आहेत मात्र कार्यकर्त्यांची फळी कुठे दिसत नाही दोन हजार बाराच्या निवडणुकीमध्ये सातपूर विभागामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सहा नगरसेवक निवडून आले होते मात्र येणाऱ्या नाशिक महापालिका या पक्षाला मोठ्या प्रमाणात जोर लागेल सध्या या पक्षाचे नेतृत्व नाशिक महापालिकेचे माजी सभागृह नेते आणि ज्येष्ठ नेते श्री दिनकर अण्णा पाटील तसेच नाशिक महापालिकेचे माजी सभापती श्री सलीम मामा शेख हे दोन नेते करीत आहेत ज्येष्ठ नेते श्री दिनकर अण्णा पाटील आणि सलीम शेख यांना सातपूर विभागामध्ये मोठी ताकद या निमित्ताने निर्माण करावी लागेल हे दोन नेते मनसेला कोणत्या प्रकारे पुढे घेऊन जातात हे येणाऱ्या काळामध्ये समजेल आता आपण पाहणार आहोत प्रभाग क्रमांक दहा मधून इच्छुक असणाऱ्या यादी नाशिक महापालिकेचे ज्येष्ठ नेते श्री सलीम मामाशेख यांच्या पत्नी फरीदा मामी शेख या प्रभाग क्रमांक दहामधून निवडणुकीची तयारी करीत आहेत त्याचबरोबर माजी नगरसेविका श्रीमती बाबाताई नागरे यांचे चिरंजीव मीनानाथ नागरे हेही या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसतील असे दिसत आहे याच प्रभागामधून महिंद्रा अँड महिंद्रा एम्प्लॉईज एं युनियनचे माजी सरचिटणीस सोपान शहाणे हे सुद्धा तयारी करीत आहेत पिंपळगाव बहुला येथील रहिवाशी आणि मनसेचे माजी विभाग अध्यक्ष विशाल भाऊले हे सुद्धा निवडणुकीची तयारी करीत आहेत सभा क्रमांक दहा आणि सातपुर विभागाच्या संपूर्ण पॅनलची जबाबदारी ही श्री दिनकर अण्णा पाटील आणि सलीम मामाशेख यांच्यावर असेल असे स्पष्ट चित्र दिसत आहे सध्या तरी श्री दिनकर अण्णा पाटील यांचे संपूर्ण लक्ष हे शहरामध्ये दिसत आहे दिनकर अण्णा पाटील आणि सलीम शेख जो पॅनल ठरवतील तोच पॅनल या प्रभागात असेल असे कार्यकर्ते बोलून दाखवितात शेष म्हणजे जसजशी निवडणूक जवळ येईल तसतसे या पक्षामध्ये कार्यकर्त्यांची आणि नेत्यांची रीग वाढणार आहे असेही दिसत आहे शिवसेना आणि मनसेची युती झाल्यास मनसेलाही फायदा होऊ शकतो आणि शिवसेनेलाही फायदा होऊ शकतो असे एकंदरीत चित्र दिसत आहे मराठी माणसाचे हात बळकट होण्यासाठी मनसे आणि शिवसेनेची युती होणे गरजेचे आहे असे मनसैनिकांनी सांगितले आहे एकूणच पाहता प्रभाग क्रमांक दहामध्ये मनसेला जास्त ताकद लावा लागेल असे चित्र स्पष्ट दिसत आहे सार्थक न्यूजसाठी मी योगेश भुगे सातपूर नाशिक धन्यवाद